नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषदकडून जी भरती घेण्यात आलेली होती गटक सरळ सेवा भरती झेड पी भरती दोन हजार तेवीस याबद्दलची आनंदाची बातमी आहे. जो मेरिट लिस्ट आहे जिल्हा परिषद रत्नागिरी भरतीसाठीची जाहिरात जी होती त्यासाठीचा जो सहाय्यक लेखा या पदासाठीची जी मेरिट लिस्ट आहे ही मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. अंतिम निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. तो निकाल जो आहे गट क सरळ सेवा पद भरतीचा इथे देण्यात आलेला आहे. तर आपण चेक करू शकतो, इथे देण्यात आलेला आहे. तो निकाल जो आहे पाहिला जाऊ शकतो. नॉलेज टेस्ट टेस्टसाठीचा तो test marks the following meanings test, म्हणजे ही जी टेस्ट आहे याच्यामध्ये मराठीसाठीचा English, general knowledge, reasoning and numerical ability and technical knowledge test अशी दोनशे मार्काची जी टेस्ट झालेली शंभर प्रश्नांसाठीची, याच्यासाठीचा जो मेरिट लिस्ट आहे फायनल ही जाहीर करण्यात आलेली आहे. कंबाईनड इथे पाहू शकता, इथे कंबाईन मेरि मेरिट लिस्ट जी आहे I B P एसकडून म्हणजेच Institute of Banking Personnel Selection Mumbai यांच्याकडून जिल्हा परिषद ग साठी जी भरतीची सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेली होती, यासाठीचा जो combine list of qualified candidates in descending order म्हणजे पात्र झालेल्या उमेदवारांची जी लिस्ट आहे मार्क्सनुसार देण्यात आलेली आहे. पोस्ट जी होती रिक्रुटमेंट ऑफ सिनियर असिस्टंट अकाउंटंटसाठीची सहाय्यकसाठीची ही जी पद आहे इथे देण्यात आलेलं आहे सहाय्यक लेखा या पदासाठीचं. इथे पाहिलं जाऊ शकतं तुमचे जे नाव आहे, त्याच्यानंतर कॅटेगरी आहे, जन्मतारीख, त्याच्यानंतर उमेदवाराचं नाव आणि जे मार्क्स आहेत प्रत्येक सब सब्जेक्टनुसार आणि एकूण मार्क्स याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढे जे आहे पासिंगची सुद्धा माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. पासिंग असेल त्यांच्या याची जी डिटेलमध्ये माहिती आहे देण्यात आलेली आहे. त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे झेड पी भरतीसाठीची, ती डाउनलोड केली जाऊ शकते. त्याच पद्धतीने बाकीच्या झेड पी आहेत, जिल्हा परिषद आहेत, त्यांचीसुद्धा लवकरच जी मेरिट लिस्ट आहे कंबाईन मेरिट लिस्ट ते जाहीर होईल आणि निकाल जाहीर केला जाईल. याबद्दल सध्या जो निकाल जो आहे रत्नागिरी जे जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे, याच्यामध्ये लिंक जी आहे पी डी एफ लिंक आणि त्याच्याबद्दलची जी माहिती आहे कॅटेगरीनुसार तुमचे जे नावं आहेत सिलेक्शनसाठीची मेरिट लिस्टसाठीची ते जाहीर करण्यात आलेली आहेत. तुम्ही जी लिंक जी आहे ते डाउनलोड करून चेक करून पाहू शकता. धन्यवाद.